Good morning. लिओला आता करायची आंघोळ. पाईपाचा नागिन डान्स चाललाय.
तिला घरात ठेवलंय.
त्याने नेला असं तिकडे, ते फवारा मारतोय ना,
तिकडे नेलंय का?
नाही, तिकडे बादली नेली.
म्हणते मी नेला असं.
बाजूला कोण नेलं?
या इकडे चल.
बादलीला कोण नेलंय काय काय नाही, दोन तीन दिवस झालं नाही. मला वाटलं तुम्ही घरात ठेवलं असं.
हा ना जरा. झाला का वल्ला?
वल्लाच करीत होते ते, माझ्या हातातून पाईप घेतोय.
घेऊन येईन का? काही धरू द्यायचं मग त्याच्यात वाटलं.
<laughs> पाईप कसा उड्या मारतोय. आधी मला लिओला ओल्लं करावं लागेल. दे इकडे चल लिओ, चल. लिओला ओल्ला करून ठेवलाय, लय वारा सुटलाय. लिओ काय पाईप द्याय नाही. अगं माझ्या बाळाची आंघोळ चालली. चला आता शॅम्पू लावते मी. <laughs> केवढला दिसतोय लिओ? असं काय लुकला लुकला दिसतोय, लुकला लुकला लुकला. केसावर सगळा शो आहे नाही का लिओ? किती लुकडा दिसतोय. हळूहळू मार, दाखव लिओ. अगं माझ्या लिओची आंघोळ चालली छान छान. तुला पाहिजे पाईप? तुला पाहिजे. <laughs> गार गार वाटतंय ना आता? कसं वाटतंय? धल्ला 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 धल्ला. पुसू दे चल. कुठे गेला, कुठे गेला, किती गेले, किती गेले? क्यू तुला दिसतोय तू सोटा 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 सोटा. चल पुसू आपण इकडे चल. जादू जादू पुसू दे थांब. झिक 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 झिक. चल इकडे. हो लिओ चल पुसू दे थोडंसं, थोडं राहिले. बघतोस लिओ. टग्गा लिओ टग्गा कसा दिसतोय, सिल्की सिल्की हेअर. लिओचा बेल्ट धुतलाय नाही का लिओ?
रात्रभर नव्हती काय?
Leo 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 Leo.
तुझं जवळ.
कावळा होता ना तिथं? कावळा कुठे गेला? कावळा तिथं आहे. हाका मारते कावळ्याला. हा फाडू नको ते, केस पुसायला चांगला असते लिओ ते. टॉवेल टॉवेल लिओ, टॉवेल घेऊन बसलास. ब्लँकेट टॉवेल केलाय लिओचा. लिओने फाडू फाडू काढलाय. पूर्ण ब्लँकेट होतं, फक्त एवढं तुकडा ठेवलाय आता.
Towel त्याला जाड जूड टॉवेल पाहिजे, लय जाड. झोप आली, नाव नाव केली. किती स्वच्छ चमक चमकतोय लिओ. तरी अजून केस विंचरायचे राहिलेत त्याचे, मग लय हँडसम दिस.
काय रे?
Handsome handsome. कावळा गेला, कावळा गेला, कावळा तिथं होता ना.
साडी साडीचे करायचे तुकडे मग.
नाही, पातळ कशाला, जाड पाहिजे जाड. किती छान केस ओढतेत लिओचे. हॅलो, फाडू नको लोटिया, पोतं तोडितो का लिओ? त्या पोत्याचं गाण लागतं या तुझ्या केसांना. उठ. गुदू गुदू गु. आमचे फुलं किती छान उमललेत. हे आमच्या चिवताईचं घरटं. इतकी छोटी चिवताई पण इतकं मोठं घरटं बनवलंय ना तिने गुलाबाच्या झाडाला. गेली मम्मी, मम्मी कुठं गेली? हाका मार. तो बस तसंच म्हणती तुला ती. का ग असं करती माझ्या बाळाला? बघ बरं कुठं गेली, कुठं गेली? पळाला पळाला पळाला, तो पुढं ना आला तो.
चल आले मी इकडं, आले का नाही तुला?
लिओ लगेच फांदी तोडितोय गुलाबाची. काटे टोचतील ना पोरा. टग्ग्या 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 तिकडून आला. मम्मी इकडेच आहे. बघ मम्मी इकडे गेली. हो लोटू म्हणजे लोटू. किती शायनी हेअर झालेत. Silky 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 silky. काय काटा टोचला काय गुलाबाचा? ही कसली पोज आहे? लिओच्या तोंडात टाळूला गुलाबाचा काटा चिकटलेला आहे बरं का. ऐकत नाही पोरग. आता मला काढू द्याय नाही तो. बस खाली, मी काढते. बस बस बस, मी काढू देते तुला. खा म्हणत होते तुला खाऊ नको. थांब थांब बाळा, मी काढते. इकडे या, इकडे चल, मी काढते.
नाही इकडे इकडे धर,
लिओ इकडे हो, इकडे मम्मी इकडे.
धर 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 लिओ चल.
काढू द्याय नाही ना तू. चल इकडे.
हा बघ हा बघ काय झाले? कुठं कुठं चावलंय काटा?
काटा गुतलाय
टाळ्याला चिकाटला का?
त्यांना, चिकटून बस घुसून बसले होते काटे आतमध्ये. त्याला किती वेळा म्हणलं खात नको जाऊ ते गुलाबाच्या फांद्या, ऐकत नाही.
चिकटून बसेल,
काढूच देत नव्हता हो, काढलाय आता.
घुसून बसेल.
लय पॅक गुतला होता. आला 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 आला.
लिहा लिहा लिहा. तिकडे जायचं, तिकडे जायचं.
कुठं जाता आता? हळूच लिओ, ती घाई चालली बो. काय पळवतोय? तोडला का पाईप?
आज आंघोळ केली लिओनी. किती छान फुल आले आमच्या झाडाला. जास्वंदीचं फुल आहे, पण जास्वंदीच्या फांद्या दिसत नाही इकडं लपल्यात. हे दुसऱ्याच झाडाचे दिसते. किती आबाळ आलंय आमच्याकडे. लिओ गेलाय रानात शी करायला. लिओ केली शी? कुठं पळतोय, कुठं पळतोय पोरगा? मम्मी बघ रस्ता. लिओ साहेब आलेत. दी दुदी दाम दाम. लिओ किती थंडी वाजती. म्हणजे लिओ म्हणजे लिओ किती थंडी वाजती, लय थंडी वाजती. किती वाला सुटलाय, किती वाला सुटलाय. आ ग म्हणजे बाळ आहे छोट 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 छोट. कसं झोपलास लिओ? दुधी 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 दुधी. कोणी आता कसं दिसल तुला हिरव्या कापडातून? कोणी लिओ? कोणतरी चाललंय का बाहेरून? कोण आहे? मांडीवर बसलास? ए गोड्या, काय दिसलं काय नो? कुठं पळाला? नाईट ड्युटी, नाईट ड्युटी चालू झाली लिओची. हो, काय म्हणतोय ते भूभू लिओ तुला? काय बोलणं चाललंय काय नो? काय म्हणतोय लिओ त्यो? काय म्हणतोय लिओ भूभू तुला? काय म्हणतोय का?
Night ड्युटीवाले. Leo Leo म्हणशील यांनी सगळीकडे कापडं लावू लावू टाकलेत, किती त्रास होतोय बघायला म्हणशील. हम्म. काहीतरी बोलणं चाललंय लिओचं त्या दुसऱ्या डॉग सोबत. बाहेर आहे म्हणतोय तो. चलो बाय, गुड नाईट.